इफिसकरांस अध्याय सहा वचन बारा कारण आम्ही मनुष्यांविरुद्ध नाही, परंतु आकाशमंडळाचे शासक, अधिकारी, या जगाच्या अंधाराचे राजकुमार आणि दुष्टाईच्या आकाशी सेनेशी संघर्ष करतो. एकटा सैतानच विश्वासींशी लढण्यास टपलेला असतो असे नाहीये. अदृश्य आत्म्यांच्या परिसीमेत स्वर्गीक स्थान. नोट अनेक दुष्टात्मेंसुद्धा सैतानाच्या पक्षाचे आहेत, ते देखील विश्वासींशी लढण्याकरिता सैतानाच्या बाजूने साथ देतात. सैतान हा जगाचा शासक व या दुनियेचा ईश्वर आहे, परंतु त्यांच्यासह इतर अदृश्य शासकही आहेत, जे एकवटून त्यांच्याबरोबर सहकार्य करतात. प्रकटी अध्याय सोळा वचन चौदा हे सगळे दुष्टात्मे, पाडलेले देवदूत तेच आहेत, ज्यांनी परमेश्वराविरुद्ध बंडाळी, विद्रोह केली होती. ते सर्व ईश्वर रूपाने अनेक लोकांद्वारे पूजले जातात. नऊ पण तो मला म्हणाला, पहा, असे करू नकोस, मी सुद्धा तुझ्याबरोबर सेवक व संदेष्टे बंधूचा सोबतीच आहे. केवळ परमेश्वरालाच दंडवत घाल, केवळ घाल. असा मनुष्य जो एखाद्या स्वर्गदूताची, आत्म्याची, मनुष्याची किंवा कोणत्याही वस्तूची उपासना शिकवतो, त्यांच्यापासून दूर पळा, कारण अशी तालीम, शिकवण सैतानी आहे. या दुनियेचे अनेक लोक त्यांची भक्ती करतात. अर्थातच हे ईश्वर खात्रीने लोकांवर प्रभाव पाडून त्यांना अशी शाश्वती देतील, आश्वस्त करतील की ते अत्यंत सामर्थी व स्वतः ईश्वरच आहेत किंवा सर्वोच्च प्रभू, आणि दुष्टात्म्यांचा खात्मा (नष्ट) करणारेही आहेत. प्रकटीकरण अध्याय सोळा वचन चौदा हे तेच दुष्टात्मे आहेत, जे विचित्र कृत्य करतात आणि त्याबरोबरच संपूर्ण जगाच्या शासकांकडे जात असतात. ते दुष्टात्मे एकमेव सर्वसामर्थी परमेश्वराच्या मोठ्या न्यायाच्या दिवशी प्रभूविरुद्ध युद्ध करण्याकरता त्या शासकांना हर्मगिदोन नावाच्या जागी एकत्र करतात. योहान बारा वचन एकतीस आता या जगाचा न्याय होतो आहे. या जगाचा अधिकारी काढून टाकला जाईल. दोन करिंथकरांस अध्याय चार वचन चार चार अर्थात विश्वास न ठेवणाऱ्या त्या लोकांसाठी ज्यांची बुद्धी या जगाच्या ईश्वराने आंधळी करून टाकली आहे, ती यासाठीच की मशीहा जे परमेश्वराचे प्रतिरूप, प्रतिमा आहेत, त्या ख्रिस्तांच्या तेजोमय, प्रकाशमय वार्तेचा प्रकाश त्यांच्यावर चमकू नये. एक तिमथ्याला चार वचन एक परंतु आत्मा स्पष्टपणे, उघडपणे म्हणतो की पुढे येणाऱ्या भविष्यात समयात अनेक लोक फुसलाविणारा आत्मा आणि दुष्टात्म्यांच्या शिक्षणावर मन लावून विश्वासापासून बहकून भ्रष्ट जातील. एक करिंथकरांस आठ ते पाच जरी आकाशात व पृथ्वीवर देव म्हणून मानिले जाणारे काही ईश्वर आणि प्रभू आहेत, आणि असे आहेच, पौलाचे तात्पर्य येथे असे आहे, मूर्तिपूजकांच्या मते स्वर्ग आणि पृथ्वीवर विपुल प्रमाणात अनेक प्रकारचे प्रभू आणि ईश्वर आहेत. परंतु ख्रिस्तांठायी असलेल्या विश्वासींना पुरेशी व खचित जाणीव आहे की केवळ एका परमेश्वराखेरीज दुसरा कोणीही नाहीये. मूर्ती तिच्या स्वतःठायी काहीच नाहीये, कारण तिचे अस्तित्वच नाहीये, ती काहीही नाहीच. मुळी एकच सत्य परमेश्वर आहे, प्रभू आहे, त्यांच्याशिवाय कोणीच नाहीये. यांत पहा, पौल त्या सर्व ईश्वरांविषयी आणि प्रभूंविषयी काय म्हणतो ज्यांची पूजा जगिक लोक करतात. प्रेषी अध्याय चौदा वचन पंधरा. एक करिंथकरांस अध्याय दहा वचन वीस नाहीच मुळी माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की गैरयहुदी जी अर्पणे करीतात ती दुष्टात्म्यांसाठीची असतात, परमेश्वरासाठीची नाहीत, आणि म्हणून तुम्ही दुष्टात्म्यांबरोबर कोणत्याही व कशाही प्रकारची भागीदारी करू नये, त्यांच्यासोबत सहभागी होऊ नये, अशीच माझी इच्छा आहे.
प्रेषितांची कृत्य अध्याय चौदा वचन पंधरा तुमच्यासारखी आम्हीही माणसे आहोत आणि आम्ही तुम्हाला असा संदेश देतो की तुम्ही व्यर्थ गोष्टींपासून दूर व्हा आणि जिवंत परमेश्वराकडे वळा, कारण त्यानेच स्वर्ग, आकाश, जमीन, समुद्र आणि जे काही त्यांत आहे त्याची रचना केली आहे. प्रकटीकरण अध्याय बावीस वचन आठ ते नऊ आणि मी योहानाने या सर्व गोष्टी पाहिल्या व ऐकल्या. या सर्व गोष्टी ऐकल्या व पाहिल्यानंतर ज्या स्वर्गदूताने मला या घटना दाखविल्या होत्या त्याची आराधना करावी म्हणून मी त्याच्या पायांवर पडलो.